रोजच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ती नाशिक शहरात गेल्या आठवडाभरापासून चेन स्नॅचिंग चोरीचे प्रकार वाढताना दिसत आहे. तसेच रात्री शहरात पेट्रोलिंग व वाहन तपासणी मोहीम सुरू असताना पुन्हा गुन्हेगारीने डोके वर काढल्याचे चित्र दिसत आहे. मध्यरात्रीच्या सुमारास म्हसरूळ येथे सावकार गार्डन आकाश पेट्रोल पंप जवळ मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींकडून एका तरुणाची धारदार शस्त्राने पोटात वार करून हत्या करण्याची घटना समोर आली आहे. घटनास्थळी म्हसरूळ पोलीस व पंचवटी पोलीस दाखल झाले असून पोलिसांच्या माहितीनुसार वय चोवीस वर्ष नामे यश रामचंद्र गांगुर्डे, राहणार राजवाडा, दिंडोरी रोड, म्हसरूळ, तसेच त्याचे साथीदार पळ काढल्याने ते सुखरूप वाचले आहे. हत्या का करण्यात आली हे मात्र अजून अद्यापही कळलं नाही. पुढील तपास म्हसरूळ पोलीस स्टेशन करीत आहे. रणजित सापर्डेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.